उंब्रज पोलिसांची 13 अवैध व्यावसायिकांवर कारवाईची धुळवड. उंब्रज पोलीस पथकांची अवैध धंद्यावर मॅरेथॉन छापेमारी. 13 संशयित ताब्यात, 1,64,990 रुपयाचा मुद्देमाल जप्त. होळीसह धुळवड साजरी होत असतानाच दुसरीकडे उंब्रज पोलिसांनी अवैध व्यावसायिकावर कारवाईचा बडगा उगारत धुळवड साजरी केली. पाटण तालुक्यातील कोजवडे, कराड तालुक्यातील वडगाव पश्चिम यासह उंब्रज परिसरात 5 ठिकाणी छापेमारी करत जुगार अड्ड्यासह बेकायदा दारू अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. 13 संशयितांना ताब्यात घेत सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या पथकाने अवैध व्यावसायिकांना सळो की पळो करून सोडले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उंब्रज पोलिसांनी सातत्याने अवैध व्यावसायिकांवर कारवाईची मोहीम सुरू ठेवली आहे. दरम्यान सध्या होळी धुळवडीसह रंगपंचमीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. दुसरीकडे अवैध व्यावसायिकांनी अनेक ठिकाणी बेकायदा दारू विक्रीसह जुगार अड्ड्याचा बाजार मांडला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या पथकाने 4 पथके तयार करत कारवाईचा धडाका सुरू केला. अवैध व्यावसायिकांना अजिबात कानकून न लागता छापेमारी केली. पाटण तालुक्यातील कोजवडे येथे देशी दारूचा साठा जप्त करत एकास ताब्यात घेतले. कराड तालुक्यातील वडगाव पश्चिम येथेही छापा टाकून देशी दारूच्या बाटल्यांचा साठा हस्तगत करत विक्री करणाऱ्यास पकडले. हरपळवाडी, गुगलमाळा या ठिकाणी तीन पाणी जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तेथेही छापा टाकून 5 संशयितांसह तब्बल 1,09,250 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. स्वतः रवींद्र भोरे यांनी या कारवाईतील संशयितांना पकडून पोलीस ठाण्यात आणले. ही कारवाई सुरू असतानाच भोरे यांनी हरपरवाडीतच गावी मळा नावाच्या शिवारात तीन पाणी जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तेथेही तातडीने छापा टाकून अन्य 5 जणांच्या मुसक्या आवळल्या. या कारवाईत पोलिसांनी एकूण 53,110 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. पेरले येथे मारुती मंदिराच्या आडोशाला एक संशयित देशी दारू विकत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्याला दारू साठ्यासह ताब्यात घेतले. एका पाठोपाठ एक अशा सलग 5 कारवायांचा सपाटा लावत उंब्रज पोलिसांनी धुळवड साजरी केल्याची चर्चा परिसरात होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यावेळी बोलताना म्हणाले, अवैध व्यावसायिकांच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलीस कटिबद्ध आहेत. नागरिकांनी अवैध व्यावसायिकांची दहशत सहन न करता पोलिसांना माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवून कारवाईचा बडगा उगारला जाईल.